सरन्यायाधीश भूषण गवई यांचा पहिलाच निकाल हा समोर आलेला आहे आणि या निकालामुळे सध्या चर्चा निर्माण झालेली आहे. भूषण गवई यांनी आपला पहिला निकाल दिलेला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचा हा पहिलाच निकाल आणि सुप्रीम कोर्टामध्ये नारायण राणे यांना दणका देण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निकाल दिलाय आणि ज्या निकालामुळे नारायण राणे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे.
अगदी बरोबर आहे तेजस. खरं तर नवनिर्वाचित सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी जी आहे ती काही दिवसांपूर्वी शपथ घेतली आणि त्यानंतर जे आहे ते पहिला निर्णय दिलेला पाहायला मिळतोय. आणि यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपच्या युती सरकार होतं आणि त्यावेळेस पुण्यातील कोंढवा भागामधील जवळपास एकोणतीस एकर राखीव वन जमीन जी आहे ती एका पुण्यातील व्यावसायिकाला देण्याचा निर्णय तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांनी घेतलेला होता. परंतु ती वन जमीन होती आणि तरी देखील एका व्यावसायिकाला देण्याचा निर्णय जो आहे तो त्यांनी घेतलेला होता. त्यानंतर अनेक जण कोर्टामध्ये गेलेले होते. हा सगळा निर्णय जो आहे तो गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित होता, परंतु आता नारायण राणे यांना दणका या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे जो आहे तो मिळालेला पाहायला मिळतो. आणि ही एकोणतीस एकर जमीन जी आहे ती पुन्हा एकदा वन खात्याला देण्याचं निर्देश जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आणि इतकंच नाही तर देशभरामध्ये अशा प्रकारच्या जमिनी ज्या यापूर्वी वन खात्याकडे होत्या आणि त्या जमिनी ज्या आहेत त्या खाजगी व्यावसायिकांना तत्कालीन सरकारांनी त्या त्या ठिकाणच्या सरकारांनी ज्या ज्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सगळ्या जमिनींचा डाटा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. आणि अशा जमिनी ज्या आहेत त्या पुन्हा एकदा वन विभागाकडे जे आहेत त्या सुपूर्त करण्यात याव्यात अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जो नारायण राणेंनी निर्णय घेतलेला होता त्या सगळ्या निर्णयावरती ताशेरे जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने ओढलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि भूषण गवई यांचा पहिलाच निर्णय जो आहे तो नारायण राणे आणि तत्कालीन सरकारच्या विरोधामध्ये गेलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुण्यातील ही एकोणतीस एकरांची जी जागा होती ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वन होती, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाडी होती आणि त्या ठिकाणी कुठेतरी आता व्यावसायिकांच्या माध्यमातून भल्या मोठ्या बिल्डिंग्स उभ्या राहतील अशा प्रकारची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली होती, ती आता मावळलेली पाहायला मिळते. ती पुन्हा एकदा जमीन वन खात्याकडे सुपूर्त करण्याचे निर्देश जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे नारायण राणे आणि तत्कालीन सरकारला हा खूप मोठा धक्का जो आहे तो भूषण गवई जे सरन्यायाधीश नवनिर्वाचित झालेले आहेत त्यांच्या माध्यमातून दिलेला पाहायला मिळतोय. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.